नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इडलीची रेसिपी बघणार आहोत. तर मी ह्या वाटीने चार वाट्या तांदूळ घेतलेले आहे आणि रेशनचेच तांदूळ घेतलेले आहे आणि दोन वाट्या उडदाची डाळ घेतलेली आहे. तर आपण आता हे स्वच्छ तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत डाळ तांदूळ. हे बघा, या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे डाळ तांदूळ. हे बघा, आपले चार पाण्याने तांदूळ धुवून झालेले आहेत. आता आपण चांगलं पाणी टाकून हे आठ तासासाठी भिजत ठेवणार आहोत. हे बघा, आठ तास झालेले आहे. आपले डाळ तांदूळ छान भिजलेले आहे. आता आपण त्यातलं पाणी काढून घेऊया आणि मिक्सरमधून सगळे डाळ तांदूळ आपण बारीक करून घेणार आहोत. हे बघा, आणि थोडंसं पाणी टाकून आपण मस्तपैकी बारीक वाटून घेणार आहोत. एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे इडल्या खूप छान येतात. हे बघा, या प्रकारे पातळ ठेवायचं आहे आपलं पीठ. हे बघा, आपलं सगळं डाळ तांदूळ सगळे बारीक करून झालेले आहेत आणि चांगलं फेटायचं आहे हे पीठ आणि या प्रकारे पातळ ठेवायचं आहे. आता आपण हे दहा ते बारा सा तासासाठी आपण हे पीठ फुगून दिलेलं आहे. हे बघा, छान फुगलेलं आहे पीठ. आता थोडंसं हलवून आपण त्यात चवीपुरता मीठ टाकून घेणार आहोत खूप आणि चांगलं फेटून घेणार आहोत आपण एकदम. जेवढं छान फेटलं तेवढी आपली इडली सॉफ्ट येते. आणि त्यात आपण थोडासाच सोडा ॲड करणार आहोत, कारण पीठ खूप छान फुगलं होतं त्यामुळे, आणि सोडा टाकून बी फेटलं आहे छान. आता आपण इडल्या लावून घेणार आहोत. इडली पात्र आपण गॅसवर ठेवून त्यात पाणी टाकून तापायला ठेवून दिलेलं आहे. आता आपण इडलीच्या भांड्यांना तेल लावून घेणार आहोत. तेल लावून झालेलं आहे. आता आपण पीठ ओतून घेऊया इडलीच्या भांड्यामध्ये आणि हे भांडे आपण लावून दिलेले आहे. पंधरा मिनटासाठी आपण आता स्टीम घेणार आहोत इडलीला. हे बघा, पंधरा मिनटं झालेले आहे. आपली इडली खूप छान झालेली आहे, एकदम सॉफ्ट, एकदम स्पंजी. हे बघा, इडल्या खूप सुंदर झालेल्या आहेत. तर न नक्की ट्राय करा माझी इडलीची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.